नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
मारुती कृष्णा मदने यांचे नातू व सौभाग्यवती अनिता व श्रीयुत कांतीलाल मारुती मदने, राहणार पानीव, तालुका माळशिरस यांचे ज्येष्ठ चिरंजीव चेतनकुमार आणि स्वर्गीय बाबासाहेब नारायण लवटे पाटील यांची नात व सौभाग्यवती वैशाली व श्रीयुत दादासाहेब बाबासाहेब लवटे पाटील, राहणार कळंबोली, तालुका माळशिरस यांची ज्येष्ठ कन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी ऐश्वर्या यांचा शाही शुभविवाह सोहळा गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटे या शुभमुहूर्तावर मधुर मिलन मंगल कार्यालय, नातेपुते, तालुका माळशिरस येथे संपन्न झाला आहे. सदरच्या शाही शुभविवाह सोहळ्यास माळशिरस विधानसभेचे आमदार उत्तमराव जानकर, विधान परिषदेचे माजी आमदार ॲडव्होकेट रामहरी रुपनवर, माळशिरस विधानसभेचे माजी आमदार स्वर्गीय शामराव पाटील यांचे चिरंजीव, श्रीराम शिक्षण संस्थेचे सचिव, काँग्रेसचे नेते प्रकाश प्रकाश बापू पाटील यांच्यासह चेतनकुमार मदने यांचे नेदरलँड येथील तेजसराजे भोसले, विशाल पुंड, विनय भंडारी, विनय मंगडे, पुणे येथील रविकांत जाधव, शुभम राऊत, निखिल गरांडे आदी मित्रपरिवारासह पाणीव, विजयवाडी प तसेच पंचक्रोशीतील सर्व क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय मारुती मदने व वैजयंता यांना कांतीलाल, राजाभाऊ आणि आप्पासाहेब अशी तीन मुले. वडिलांच्या पश्चात प्रतिकूल परिस्थितीत तिघांनी संसाराचा गाडा चांगल्या पद्धतीने हाकला आहे. कांतीलाल एस टी महामंडळामध्ये कामाला असून सुद्धा त्यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण देऊन सध्या चेतनकुमार नेदरलँड येथील कंपनीत चांगल्या पदावर काम करत आहेत. चेतनकुमार यांना सुद्धा लवटे पाटील घराण्यातील चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी ऐश्वर्या तेवढ्याच तोलामोलाची धर्मपत्नी मिळाली आहे. मदने परिवार यांनी लग्न थाटामाटात व शाही पद्धतीने केले आहे. सुसज्ज, प्रशस्त व मनमोकळे मंगल कार्यालय. या कार्यालयामध्ये स्वच्छ, आकर्षक व्यवस्थापन करून पौष्टिक, सत्वयुक्त व रुचकर भोजन देऊन सुंदर, देखणे, सुसंस्कृत व उच्चशिक्षित वधूवर, संस्कारी, समाधानी व प्रेमळ वधूवर पिता. या शाही शुभविवाह सोहळ्यास आलेल्या सर्वांनी भरभरून आशीर्वाद दिला आहे. हसरे, प्रेमळ व दिलखुलास आप्तेष्ट यांच्या उपस्थितीत अविस्मरणीय असा शाही शुभविवाह सोहळा संपन्न झाला आहे.